जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आत्ता आत्ता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आत्ता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आज आहे तीस सप्टेंबर आणि आपल्या जिवळी व जिवळीच्या परिसरात पूर्ण ह्या पट्ट्यामध्ये तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव साली जो महाप्रलयकारी भूकंप झाला, त्या भूकंपाला आज जवळपास तीस बत्तीस वर्ष उलटत आहेत.
दूध पेत नाही, चहा पेत नाही मी.
त्यामुळं दरवर्षी जिवळी या ठिकाणी एक आठवण म्हणून सर्वजण एकत्र येऊन श्रद्धांजली वाहण्याचं काम होत असतं. थोडंसं मला याला उशीर झाला, तोपर्यंत कार्यक्रम झालेला होता, पण काही प्रमुख मंडळींची मी काही प्रमुख लोकांची मुलाखत छोटी छोटी बाईट घेणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा, चालू करा. नमस्कार.
नमस्कार. नमस्ते नमस्ते.
आज तीस सप्टेंबर आहे.
हो,
नेमकी काय भावना वाटते आपल्याला, नेमकं काय आपली प्रतिक्रिया काय आजच्या ह्या दिवसामध्ये? तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, काय वाटते तुम्हाला नेमकं या सगळ्या गोष्टीमध्ये?
भूकंप ज्या दिवशी झाला तो दिवस आणि आजचा दिवस, आज इथं उभारल्या उभारल्या ते पूर्ण चित्र डोळ्यापुढं आला की ज्या भूकंपाच्या सकाळच्या दिवशीचं होतं की लोकांची धावपळ, अनेक लोक मेलेली, जखमी झालेली, आणि त्या धावपळीतून जीवन सावरण्यासाठी सुरुवातीचे पाच सहा दिवस किंवा एक आठवडा तर फक्त काय करायचं, कुठं थांबायचं, काय करायचं, कारण असे धडधड धुडधुड एक आवाज होतेच. आणि नेमकं भूकंप कसा असतो, काय असतो, कारण बरेच लोक म्हणायचे भूकंप म्हणजे पूर्ण जमीन फाकते आणि मध्ये गडप होतात,
गेला होता.
आणि ती भीती कुठेतरी मनामध्ये होती. परंतु तो दिवस गेला, सात आठ दिवस झाले, प्रशासन सर्व कामाला लागलं, अनेक तात्पुरते निवारे करण्यात आले त्या काळामध्ये, पत्र्याचे शेड पत्र्याचे शेड मारून काय लोक ज्यांची शेतं जवळ होती त्या शेतामध्ये आपले आपले पूर्ण भाव भावकी घेऊन त्या शेतामध्ये राहिले. असं असं काय दिवस गेले आणि भूकंपाचा म्हणजे पुनर्वसन करण्याचा निर्णय झाला. त्यानंतर एकोणीसशे आमचं भूकंप हेच शेवटचं भूकंप हे आहे पुनर्वसन, कारण आमचं सुरुवातीच्या यादीमध्ये वगळलेलं होतं. परंतु नंतर ते सर्वजण प्रयत्न करून गावकरी, अनेक लोकांचे, अनेक अधिकारी, आदरणीय सिद्धू साहेब, आमच्यातले बाळासाहेब देशपांडे वगैरे होते, त्या सर्वांनी प्रयत्न करून त्या साहेबांशी म्हणजे करून आमचं परत पुनर्वसन झालं. सर्व ज्या ज्या लोकांनी त्यामध्ये सहकार्य केलं त्या सर्वांचा आभार मानतो, कारण त्यांच्यामुळंच आज हे पुनर्वसन आमचं होऊ शकलं.
हे बावन्न गावांमध्ये पुनर्वसन झालेलं आहे आणि त्यातलं आमचं एक मोठं गाव आहे आणि किलारी एक मोठं गाव आहे, सास्तूर एक मोठं गाव आहे, माकणी एक मोठं गाव आहे. हे पुनर्वसन अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे, मास्टर प्लॅन झालेला आहे. जिथं आमचं पहिलेचं गावठाण फक्त सव्वीस हेक्टर सत्तावीस हेक्टरचं आहे, त्याच कितीतरी पटीनं मोठं झालेलं आहे. परंतु यामध्ये काय झालं की ब्याण्णवच्या म्हणजे त्र्याण्णवच्या अगोदर ब्याण्णवपर्यंत आम्ही खूप मोठे समृद्ध होतो. आमच्या गावात एक कोपा होता, बाजारपेठ होती, अनेक गावची लोक या ठिकाणी व्यापारासाठी येत होती आणि एक संपन्न असं गाव म्हणायला काय हरकत नाही. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहून गुन्ह्या गोविंदनं जगत होते. परंतु त्र्याण्णवच्या नंतर हळूहळू ते कुठेतरी नष्ट होत असताना दिसून येत आहे. आणि मग काय झालं तर आज दोन हजार पंचवीसला आपण या ठिकाणी थांबलेलो आहोत. आणि हे जे स्तंभ दिसतंय, तत्कालीन सरपंच तो अनिताताई डिगे यांचे मिस्टर श्री मल्लीनाथजी डिगे आणि आम्ही मित्र होतो, म्हणजे आहोत आज. आणि आमच्या कल्पनेतनं त्यावेळेस आम्हाला वाटलं की कायमची एक ओळख राहिली पाहिजे, आठवण राहिली पाहिजे की जिथं पिढ्यानपिढ्या या स्तंभाजवळ आल्यानंतर आपल्याला ती आठवण झाली पाहिजे आणि म्हणून हे स्तंभ बांधण्यात आलं. परंतु आज ह्या स्तंभाकडे पाहिल्यानंतर मला अतिशय दुःख झालं, कारण जे कलर आता पाहता आपण ते स्मृतिस्तंभ सुद्धा दिसत नाहीये. कारण याचा अर्थ काय की आज लोक विसरून गेले. आज आमच्या ग्रामपंचायतला कुठंतरी विसर पडले की काय असं वाटायला लागलं. मला कोणाला नाव ठेवायचं नाही, परंतु दिवस जसजसं वाढतात जातात तसतशी त्याची ओळख पुसटची जाते आणि तेच पुसटची ओळख झाली का काय असं वाटायला लागलं. परंतु ह्या सर्वांची आठवण घेणं अत्यंत गरजेचं आहे. मग आता कमवलो काय आणि गमवलो काय हे जर आपण बघितलो तर ह्या ठिकाणची जी बाजारपेठ आहे त्या ठिकाणी एकही दुकान शासनानं दिलेलं नाहीये. कारण शासनाच्या जी आरमध्ये होतं की जेवढे दुकानं गेलेत, जे व्यापारी होते त्यांचं पुनर्वसन आम्ही करू, त्यांना दहा बाय वीसचे किंवा दहा बाय पंधराचे असं काहीतरी याच्यामध्ये आम्ही त्यांना जागा देऊ, मोठे जिथं गाव आहेत त्या ठिकाणी बांधून देऊ. हे आश्वासन त्या काळामध्ये एक जी आरमध्ये मला वाचण्यात आलं, परंतु ते कुठेही झालेलं दिसून येत नाही. प्रत्येक गावाला स्मशानभूमी देऊ, हेही त्या काळामध्ये होतं. परंतु अनेक ठिकाणी आजही स्मशानभूमी दिसून येत नाही. तुम्हाला माहिती आहे, मला इथली स्मशानभूमी घेण्यासाठी किंवा मागण्यासाठी एकवीस दिवसाचं उपोषण करावं लागलं. तरी आज शासनाला वाटत नाही आहे की ह्या ठिकाणचं एवढं मोठा समाज असताना, या ठिकाणचं पाच एकर मागणी असताना आणि जवळपास झालेलं असताना सुद्धा ते आपल्याच नावावर करावं, यामध्ये ग्रामपंचायतसुद्धा कुठेतरी कमी पडते असं मला वाटतं. आज मला वाटतं की अनेक लोक आजही त्यांना कबाले मिळाले नाहीत, त्यांच्या कबाल्यासाठी ते आजही वनवन भटकतात. अनेक लोकांना भूकंप पुनर्वसित सर्टिफिकेट्स काढायचे आहेत, ते अनेक लोकांना मिळत नाहीत, त्यांनाही खूप मोठी अडचण येते. हे आज दिसून येतं. आज दिसून येतं की या अकरा वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये साधं घरकुल बांधण्यासाठी सुद्धा जागा मिळत नाही आहे, कारण शासनाची धोरणं त्या पद्धतीनं बदलत चाललेले आहेत. तेही कुठेतरी कमी झालं पाहिजे. आणि या भूकंप पुनर्वसित भागामध्ये गावठाणची जागा निश्चितपणाने घरकुल बांधण्यासाठी देण्यात आली पाहिजे, त्यांना कुठलीही अट घालायला नाही पाहिजे. असे अनेक प्रश्न आहेत की जे सोडवायला पाहिजे, जे शासनाचं कर्तव्य आहे. परंतु आज शासनाला वाटतं की दिवस गेले, आमचं कर्तव्य संपलं. आणि एक सातत्यानं ते सांगतात की तुमचं त्या जुन्या गावठाणावरती कसल्याही प्रकारचा अधिकार नाही, तुम्हाला घर मिळालं, संपलं. परंतु मला हे सांगायचं आहे की आम्हाला मालकी तुम्ही दिलात कधी? आजही पूर्ण मालकी आमची नाही आहे. आजही एखादे आमचं घर विकायचं म्हणताना आम्हाला विकता येत नाही, अनेक परवानग्या त्याच्यामध्ये काढाव्या लागतात. आमचं जुनं गाव आमच्या पुनर्वसनच्या म्हणजे भूकंपाच्या पूर्वीच्या आमचं जागा विकण्यासाठी आम्हाला कोणाची परवानगी लागत होती का? लागत नव्हती. परंतु आज शासनाचं जर धोरण पाहिलं तर आम्हाला अनेक अडचणी या पंचवीस वर्षामध्ये, या बत्तीस वर्षामध्ये आलेल्या आहे. याच्यावरती कोण विचार करणार आहे का? मला वाटतं याच्यावरती कुणीही गांभीर्यानं लक्ष देत नाही. कारण कलेक्टर साहेबांचं आद्य कर्तव्य असतं, पालकमंत्र्यांचं आद्य कर्तव्य असतं की या पुनर्वसित भागामध्ये जे बावन्न गावं आहेत त्यांची आज परिस्थिती काय आहे, तिथल्या लोकांची मानसिकता काय आहे, हे सुद्धा बघणं अत्यंत गरजेचं असतं. पण ते झालेलं मला दिसून येत नाही. आमचे भाऊ, आमचे एक मित्र होते आसिफ मुल्ला, ते यासाठी काम करत होते. त्यांनी एक स्मरिका काढलेली होती आणि त्या पुस्तकामध्ये, त्या ह्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं होतं. आणि त्यात माझा एक लेख आहे की अनुत्तीर्ण प्रश्न तर ते कुठं झालेलं दिसत नाही. त्यामध्ये अनेक गोष्टी मी त्यावेळेसही मांडलेल्या आहेत की बा हे जे गाव हे जे पुनर्वसन झालं आहे याच्यामध्ये अनेक शेतकरी भूमिहीन झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. जे गावठाण आहे तिथं साफ करून त्या ठिकाणी एकर एकर दोन दोन एकरचे तुकडे पाडले पाहिजे आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून ते भाडेतत्वावर देण्यात यावं असंही एक आम्ही एका ग्रामसभेमध्ये मांडलेलं होतं, ते कुठं दिसून येत नाही. त्यावेळेस एक कुटुंब होतं, दहा दहा बारा बारा लोकांचं कुटुंब होतं, मोठे मुलं होते. कारण एकोणीसशे त्र्याण्णव साली एखादा राशन कार्ड असेल तर त्याचा मुलगा त्या काळामध्ये सुद्धा तीस पस्तीस चाळीस वर्षाचा होता, परंतु फोड करण्याची प्रथा आपल्या याच्यामध्ये नव्हती. आणि तशा लोकांनाच काय करायचं की त्यावेळेसच वडिलांनी म्हणलं एक छोटं दोन खोल्याचं घर मिळालं, त्याची जी चतुर्सीमा आहे ती किती छोटी आहे, परंतु आज त्याच्या मुलाला सुद्धा घरकुल मिळत नाहीये, तोही फार मोठा प्रश्न आहे. या सर्व गोष्टींचा विचार आजही होणं गरजेचं आहे. तर खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपण जे जमा झालो, आज आपण जे श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी इथं आलेलो आहोत, त्या खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहिल्यासारखं होईल. तर मला इतकंच आज सांगायचं आहे की गोष्टी अनेक आहेत, कितीही वेळ बोललो याच्यावरती, कितीही वेळ चर्चा केलो तर कमी पडणार आहे, कारण बत्तीस वर्षाचा काळ हा छोटा काळ नाही आहे. कारण मला वाटतं तुमचा जन्मसुद्धा त्यावेळेस झालेला नव्हता,
नाही नाही
कारण तुम्ही गावच बघितलं नाही.
बघितलं नाही नाही बरोबर आहे.
तुम्हाला जेव्हा कळायला लागलं तेव्हा पडलेली घरं तुम्ही बघितलेलं असाल आणि मानसिकता हरवलेली माणसं तुम्ही बघितलेलं असाल, परंतु माणसं जोडण्याचं काम आजही झालेलं नाही असं मला वाटतं. कारण शासनाला आजचं जे शासन आहे, आजचे कलेक्टर वगैरे येतात त्यांना वाटतं की आम्ही मालक आहोत. आम्हाला हे सांगायचं आहे की त्या काळातचं जे सरकार होतं त्यांनी आमच्यावर उपकार म्हणून केलेलं नाही, त्यांची मानसिकता त्यावेळेस त्यांचं जे माणुसकीचं वात हे असतं त्या नात्यानं त्यांनी आम्हाला हे घरं बांधलेले आहेत. आणि अनेक म्हणजे पूर्ण देशातून नव्हे तर जगातून या यासाठी निधी आलेली होती आणि त्या निधीच्या माध्यमातूनच हे बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. त्याचे फंड्स एकत्र करून हे गोष्टी अनेक झालेल्या आहेत. जागतिक बँकेचं कर्जसुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे, अनेक लोकांनी गावच्या गावं बांधून दिलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आपल्याला निश्चित असं वाटेल की एकोणीसशे त्र्याण्णवचं पूर्वीचं गाव आणि आजच्या गावामध्ये जे असलेला तफावत आहे त्यामध्ये माणसानं माणसामध्ये जुळलं पाहिजे, माणसाची मनं माणसासाठी जुळले पाहिजेत आणि माणसाचे वित विचार एकत्र येणं गरजेचं आहे. तर खऱ्या अर्थानं आपण ही माणुसकी जपल्यासारखं होईल आणि ते आठवण आणि ती श्रद्धांजली आज अर्पण केल्यासारखं होईल.
कारण हे फार गरजेचं आहे. कारण कुठल्या जातीला बघून तो भूकंप आला नाही, कुठल्या जातीचा पर्टिक्युलर माणूस मेलेला नाही, कुठल्या धर्माचा माणूस मेलेला नाही. आणि तो जो दिवस होता एकोणीसशे त्र्याण्णवचा, तो दिवस जर आठवला तर कुठल्याही धर्माचा माणूस असो, त्याला कुठं पुरलं गेलं तर कुठं सरपण एकत्र करून त्याला जाळलं गेलं. त्या ठिकाणी धर्म आणि जात कधी आली नाही, तर त्याचा वास आपल्याला येऊ नये, त्याची निधी त्याची विधी व्यवस्थित व्हावं म्हणून त्या ठिकाणी केलेला तो संस्कार आणि आजचा संस्कार जो भांडतोय. आणि आज जर पाहिलं तर ह्या पूर्ण महिन्यामध्ये पाहत असताना मला वाटतं की देश धर्मामध्ये विखुरला चालला आहे, देश जातीमध्ये विखुरला जात आहे, देश जातीतल्या उपजातीमध्ये विखुरला जातोय. आणि हे भांडणं लावून शेकण्या शेकोटी करण्याचं काम काही लोक करतात, ते केलं नाही पाहिजे. गाव सुधारले पाहिजेत, देश सुधारला पाहिजे, तालुका सुधारला पाहिजे, गाव सुधारलं पाहिजे आणि गाव नावलौकिक केलं पाहिजे आणि जग एकत्र आलं पाहिजे. त्या जग एकत्र कसं होतं ते दाखवण्याचं काम ह्या भूकंपानं केलं, कारण जगातल्या प्रत्येक देशानं आम्हाला त्यावेळेस मदत केली. तो एकोपा असतो, तो देश असतो. हे विश्वची माझे घर, हे विश्वची माझे घर आपण मानणारे माणसं आहोत. ज्ञानेश्वराचे, तुकारामांचं, अनेक संतांची ही भूमी आहे, शिवाजी महाराजांची ही भूमी आहे, बसवेश्वरांची ही भूमी आहे, अनेक मुस्लिम धर्मांच्या संतांची ही भूमी आहे. म्हणून ही भूमी तशीच राहावी आणि तसंच चालावी आणि तोच विचार आजच्या या श्रद्धांच्या माध्यमातून मला द्यावं असं वाटतो आणि ते सर्वांच्या मध्ये रुजवावं एवढीच अपेक्षा करून ही भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.